बोत्रे पाटील उद्योग समूहाकडे व्यवस्थापन आल्यापासून अल्पावधीत राधानगरी तालुक्यातील फराळे साखर कारखान्याला ऊर्जित अवस्था. ओंकार शुगर अँड डिस्टिलरी पॉवर प्रायव्हेट लिमिटेडचे जनरल मॅनेजर शत्रुघ्न पाटील यांची न्यूज शाही कोल्हापूरला खास मुलाखत. ऊस हंगाम सुरू झाल्यापासून तब्बल एक लाख पंधरा हजार चारशे बावीस मेट्रिक टन गाळप करण्यात आम्ही यशस्वी ठरलो आहोत. आमच्या बोत्रे पाटील उद्योग समूहाकडे राधानगरी तालुक्यातील फराळे येथील साखर कारखान्याने अल्पावधीत ऊर्जित अवस्था प्राप्त केली आहे. सर्वाधिक दर देणारा कारखाना म्हणून आपली ओळख निर्माण करण्यात हा कारखाना यशस्वी ठरला आहे. वेळेत शेतकऱ्यांच्या खात्यावर त्यांची बिले जमा करण्यात बोत्रे पाटील उद्योग समूहाने तत्परता दाखवल्याने शेतकरी वर्ग समाधानी आहे. त्यामुळे लवकरच सहवीज प्रकल्पासह विविध प्रकल्प कार्यान्वित करण्याचा मानस ओंकार शुगर अँड डिस्टिलरी पॉवर प्रायव्हेट लिमिटेडचे जनरल मॅनेजर शत्रुघ्न पाटील यांनी न्यूज शाही कोल्हापूरला दिलेल्या खास मुलाखतीदरम्यान बोलताना व्यक्त केला. न्यूजशाही कोल्हापूरचे मुख्य संपादक सचिन पाटील यांनी साखर उद्योगाची सद्यस्थिती या विषयावर शत्रुघ्न पाटील यांच्याशी खास बातचीत करून त्यांना बोलते केले. यावेळी बोलताना पाटील यांनी फराळे येथील साखर कारखान्याला ऊस पुरवठा करणाऱ्या ऊस उत्पादक शेतकरी वर्गामध्ये वेळेत आणि तीन हजार दोनशे पन्नास रुपये प्रतिटन इतक्या उच्चांकी दरासह हे बिल खात्यावर जमा होत असल्याने समाधानाची प्रतिक्रिया व्यक्त होत असल्याचं मत व्यक्त केलं. अत्यंत पारदर्शी आणि सूक्ष्म व्यवस्थापन, काटकसर यामुळे हा साखर कारखाना फिनिक्स पक्षाप्रमाणे कात टाकत असल्याची बाब अभिमानास्पद असल्याचे मत त्यांनी व्यक्त केलं. सरव्यवस्थापक शत्रुघ्न पाटील, संचालिका रेखाताई बोत्रे पाटील, प्रशांत बोत्रे पाटील, मुख्य शेती अधिकारी समीर कुमार भरकट, तांत्रिक विभागाचे सरव्यवस्थापक R R Desai, chief chemist Dilip Barge, मुख्य लेखापाल शरद पाटील, राहुल यादव, रोहित यादव या प्रशासकीय अधिकारी वर्गाचे कारखान्याच्या गगनभरारीमध्ये मोलाचे योगदान असल्याचे त्यांनी अभिमानाने नमूद केले. लवकरच आमचा कारखाना सर्वाधिक तीन हजार पाचशे रुपये देण्यामध्ये आघाडीवर असेल, असा दावा या मुलाखतीदरम्यान बोलताना केला.
ओंकार शुगर युनिट नंबर तीन, फराळे, तालुका राधानगरी या कारखाना आदरणीय बाबुराव बोत्रे पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली चालू आहे आणि हा कारखाना अ, चालवत असताना अ, इथून मागच्या सर्व आलेल्या अडचणीवर मात करून हा कारखाना अतिशय जोमानं आणि सक्षमपणे या ठिकाणी चालू आहे. आपल्याला ओंकार ग्रुपविषयी माहिती देताना मी इतकंच सांगेन, हा कारखाना आदरणीय बोबरे बोत्रे पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली तब्बल पाच कारखाने महाराष्ट्रामध्ये चालवले जातात आणि ते सर्व कारखाने सक्षमपणे चालवले जातात. तर याच्यामध्ये सर्वात मोठा त्यांचा अ, कामाच्या पद्धतीमध्ये जर बघायला गेलं तर पहिल्यांदा शेतकऱ्यांचं ऊस बिल हे वेळेत आणि नियमित अदा करणं, त्याचबरोबर शेतकऱ्यांच्या ऊसासाठी अचूक आणि पारदर्शक वजन काटा हे या ग्रुपचं वैशिष्ट्य आहे. त्याचबरोबर तोडणी वाहतुकीची यंत्रणा सक्षमपणे या ठिकाणी उभा करण्यात आलेली आहे. तोडणी वाहतूक यंत्रणेच्या माध्यमातून त्यांना येणाऱ्या सर्व अडीअडचणी असतील, त्यांचे ॲडव्हान्सेस असतील, त्यांची ऊसाची तोडणी वाहतुकीची बिले असतील, ही वेळेत अदा करणे हे ह्यामागच्या यशाचं खरं गु गुपित आहे. त्याचबरोबर आपल्याला सगळ्यांना सांगायला हरकत नाही की यावर्षी ओंकार शुगर फराळे हा कारखाना महाराष्ट्रात कोल्हापूर जिल्ह्यामध्ये फक्त साखर उत्पादनावर सर्वाधिक दर देणारा कारखाना या ठिकाणी ठरलेला आहे. आणि हा दर देत असताना फेब्रुवारी महिन्यामध्ये आम्ही तेहतीस रुपये प्रति टन दरापर्यंत या ठिकाणी पोहोचलेलो आहे. शेतकऱ्यांच्या ऊसाला जास्तीत जास्त दर देणं हा मुख्य उद्देश बाबुरावजी बोत्रे पाटील साहेब यांचा आहे आणि तो आम्ही या ठिकाणी जोपासत आहे. तर ज्या पद्धतीनं आम्ही जी जी कमिटमेंट शेतकऱ्यांना केलेली आहे ती आजपर्यंत आदरणीय बोत्रे पाटील साहेबांनी पाहिलेली आहे. त्या पद्धतीनं आता एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस अखेर सर्व बिलं शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केलेली आहेत आणि एक ते पंधरा जानेवारी दोन हजार चोवीसची बिलांचं बिल चेकिंग सध्या चालू असून ते आपण या ठिकाणी चोवीस तारखेपर्यंत घालण्याचं, शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग करण्याचं काम करत आहोत. तर ह्या पद्धतीनं गतिमान ऊस बिले व शेतकऱ्यांना अधिकाधिक ऊस दर देणे हा उद्देश ठेवून या ठिकाणी काम चालू आहे. त्याचबरोबर कामगारांचे सर्व देणी, यापूर्वीची सर्व देणी ही नियमित असून महिन्याच्या महिन्याला पगार त्यांना अदा केला जातो. त्यांच्या सर्व अडीअडचणी या ठिकाणी समजावून घेऊन त्याच्यावर मार्ग काढला काढला जातो आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं कामकाज या ठिकाणी चालू असल्यामुळे, तोडणी वाहतूक यंत्रणा सक्षम असल्यामुळे शेतकऱ्यांचा ओढा या ठिकाणी आमच्या कारखान्यावर निश्चितपणे वाढलेला आहे. शेतकऱ्यांची मागणीही वाढलेली आहे. तोडणी ओढणी कंत्राटदारांची सुद्धा मागणी वाढलेली आहे आणि ते आमच्यासोबत काम करायला इच्छुक आहेत. तर कामाच्या पद्धतीमध्ये सातत्य आणि नियमितता असल्यामुळं या ठिकाणी निश्चितपणे आपल्याला चांगल्या पद्धतीनं यश मिळत असून शेतकऱ्यांचा ओढा आमच्याकडे वाढलेला आहे. दरवर्षी फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये पुढच्या महिन्यामध्येच आपण कोजनची ट्रायल घेतो आहेत. साडेआठ मेगावॅट क्षमतेचा सवीज प्रकल्प या ठिकाणी कार्यान्वित होतो आहे आणि निश्चितपणे याचा फायदा शेतकऱ्यांना अधिकाधिक ऊस दर देण्यामध्ये होणार आहे. त्याच पद्धतीनं भविष्यात नियोजित म्हणून शंभर के एल पी डीची डिस्लरीसुद्धा या ठिकाणी आपण उभा करत आहोत आणि त्याचबरोबर इथेनॉल प्रकल्पसुद्धा या ठिकाणी उभा करण्यात येणार आहे. हे मोठं व्हिजन आदरणीय बोत्रे पाटील साहेबांचं असं आहे आणि त्या दृष्टीनं आमचं कामकाज चालू आहे. निश्चितपणे याच्यामध्ये प्रगती आहे आणि ते आपल्यात लवकरात लवकर या ठिकाणी उभं राहणार आहे, हे या ठिकाणी आपल्याला आनंदानं मी सांगत.
कोल्हापूर जिल्हा व बातम्यांचा अचूक अंदाज घेण्यासाठी रोज पहा News Shahi Kolhapur News. ताज्या व ठळक घडामोडी फक्त न्यूज शाही कोल्हापूरवरच.